नमस्कार. हे बघू शकता, सगळ्या घरात सामान आणून टाकलेलं आहे. आता ते सगळं लावायचं आहे, तरीसुद्धा अजून थोडं काम बाकी आहे. सगळ्यांना Trolley चा कलर बघायचा होता म्हणून मी थोडा व्हिडिओ परत टाकत आहे. तर बघू शकता तुम्ही, अजूनही फर्निचरचं काम चालू आहे, साफसफाईचं काम चालू आहे. रोज साफसफाई केली तरी तेवढाच कचरा होतो, कारण की काम अजून चालू आहे. हे बघा, दरवाजाचा कलर लावलेला आहे, भिंतीवर एक डिझाईन तयार केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता ट्रॉली, Trolley चा कलर कसा वाटला तुम्हाला आणि किचन कसा वाटला नक्की सांगा. याचंसुद्धा अजून काम बाकी आहे. किचनवरचं सगळं साहित्य काढायचं आहे. बेसिन झालेलं आहे, नळ अजून लावायचे आहे, तसं भरपूर काम बाकी आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला रेडी बघायला मिळेल असं मला वाटतं आहे. अजून खूप काम बाकी आहे. तर हे बघा, छोटीशी खिडकी काढली आहे किचनच्या इथे, नळ लावलेले नाही आहे, साफसफाई खूप बाकी आहे. हे आपलं जुनंच आहे सगळं घर, खिडकी वगैरे पहिल्याचीच होती. मी बोलली ना पूर्ण काम नाही. बाग बाहेरचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर पाऊस पडतोय, भरपूर पावसामध्ये काम घेतलं.